दूरदर्शनवर रामायण महाभारतानंतर कोणत्या मालिकेने लोकप्रियतेचा उच्चांक गाठला असेल तर ती मालिका होती रामानंद सागर यांची श्रीकृष्ण. याच मालिकेमधून मराठीतला चॉकलेट हिरो Swapnil Joshi लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला. मात्र स्वप्नील जोशीसोबत अजून एक मराठी चेहरा या मालिकेतून घराघरात पोहोचला आणि तो म्हणजे कंस मामा. ही भूमिका साकारली होती अभिनेते vilas raj यांनी. त्यांनी साकारलेला कंस हा आजही लोकांच्या लक्षात आहे. vilas raj हे मराठी रंगभूमीवरील एक मोठं नाव. त्यांची पत्नी क्षमा राज या देखील अभिनेत्री होत्या. या जोडप्याने अनेक नाटकांमध्ये एकत्र कामं देखील केली आहेत. रामायण मालिकेतील लवणासूर vilas raj यांनी साकारला होता तर त्याच्या पत्नीच्या भूमिकेत क्षमा राज दिसल्या होत्या. vilas raj यांनी अनेक हिंदी आणि मराठी टीव्ही शोमध्ये काम केले होते. त्यांनी विक्रम और बेताल, ब्योमकेश बख्शी, रामायण, अनहोनी, आलिफ लैला, महाबली हनुमान यांसारख्या मालिकांमध्ये ते झळकले होते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की Swapnil Joshi अभिनय क्षेत्रात येण्यामागे देखील vilas raj यांचा हात होता. त्यावेळी स्वप्नील गिरगावच्या लहानशा चाळीत राहत होता. रामायणमध्ये कुशची भूमिका vilas raj यांच्यामुळेच मिळाल्याचे स्वप्नीलने आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितले होते. स्वप्नील म्हणाला होता की vilas raj एकदा मुंबईतील गिरगाव येथील लक्ष्मीबाई चाळमध्ये कोणाला तरी भेटायला आले होते. जेव्हा लोकांना याची माहिती मिळाली तेव्हा त्यांना पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठी एकच गर्दी झाली. एवढी गर्दी की त्या कॉलनीमधली मुले जोरजोरात ओरडू लागली, लवणासूर राक्षस आला आहे, लवणासूर राक्षस आला आहे. Swapnil Joshi लहानपणी नाटकात भाग घ्यायचा, त्यामुळेच तो अभिनेता vilas raj यांच्या नजरेत आला. विलास स्वप्नीलच्या घरी आले, त्यांच्या वडिलांशी बोलले आणि स्वप्नीलचा फोटो घेऊन ते निघून गेले. स्वप्नीलचा फोटो vilas raj यांनी सागर आर्ट्स प्रोडक्शनला दिला होता. रामानंद सागर यांना लहान स्वप्नील आवडला आणि अशा प्रकारे स्वप्नीलची निवड रामायणातील कुशच्या पात्रासाठी करण्यात आली. अभिनेता vilas raj आणि रामानंद सागर यांची भेट कशी झाली याची कथा देखील खूप मनोरंजक आहे. रामानंद सागर यांच्या प्रोडक्शन हाऊसनुसार एकदा vilas raj मुंबईतील दादर येथील शिवाजी मंदिर बाहेर एक नाटक करत होते. या नाटकात त्यांनी ट्रक ड्रायव्हरची भूमिका केली होती. यावेळी प्रेम सागरची त्यांच्यावरती नजर पडली आणि प्रेम सागर यांनी vilas raj यांना विक्रम बेतालसाठी साईन केले. vilas raj यांनी आईशिवाय घर नाही, याला जबाबदार कोण, भाबडी कलावंत मंडळी यासारख्या अनेक मराठी नाटकांमध्ये काम केलं आहे. मात्र इतका प्रतिभावान कलाकार फार अल्पकाळातच हे जग सोडून गेला. 2001 साली वयाच्या 48व्या वर्षी vilas raj यांचं निधन झालं. vilas raj हे 2000 साली आलेल्या क्योंकि सास भी कभी बहू थी या लोकप्रिय मालिकेमध्ये शेवटचे दिसले होते. तर vilas raj यांच्या पत्नी क्षमा राज यांचे देखील 2006 मध्ये वयाच्या 49व्या वर्षी निधन झाले.